आपली गाडी तर आता महाराष्ट्रात सगळ्यात टॉपला पळती. हा, अं, आता अनेक लो- लोकांच्या कोण दीड कोटीची मागणी होती, कोण एक कोटीची मागणी होती. तुमच्या बैलाची किती मग किंमत होईल?
खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला आहे का, हे किमती नाही इतके मोठे.
हा, मग दीड कोटी दोन कोटी हे किमती नाहीत
नाही, बैल घेतच नाही घेणार आपण. दीड कोटी रुपयाचं बैल घेऊन काय करणार?
घेणार. काय बी होतंय उद्या, पळतोय नाही पळत
तेच बोलतो मी. काय होतं, असं काही नसतं. मग तसं आम्ही पण म्हणू पाच कोटी रुपये आले तर बैल देऊ. देईल का कोणी पाच कोटी?
लखनला. मित्रांनो, सेमी क्रमांक दोन मध्ये तुम्हाला आता गाडी बघायला मिळणार. महाराष्ट्रामध्ये सध्याला सगळ्यात जास्त फरकानं गाडी पाहणारी लखन. तुमच्यावर कुठला होता वासरू?
अर्जुन.
वडकीचा का?
हा.
अर्जुन वडकी आणि लखन.
अरे इथे बैल धर.
ते बा मा मा
जबरदस्त आज गाडी पळाली, सगळ्यात जास्त फरकानं गाडी पळाली
धरणा बैल धरा ते काय अरे पुडी खाताय तुम्ही काय?
हा, त्याला फोन लावतो मी, करा सांगतो गाडी हाण आल्या.
घे घे त्यांच्याकडे ये, घे.
तर या गाडी चालली आता बुडस्थळात.
लखन. आणि त्याच्याबरोबर हा कोण अर्जुन ना, हाच आहे ना? हा, ते मालकाचं नाव एक मिनिट थांबा.
विलास पवार.
आता साधारण बघा, आपली गाडी तर आता महाराष्ट्रात सगळ्यात टॉपला पळती. हा, अं, आता अनेक लो- लोकांच्या कोण दीड कोटीची मागणी होती, कोण एक कोटीची मागणी होती. तुमच्या बैलाची किती मग किंमत होईल?
खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला आहे का, हे किमती नाही इतके मोठे.
हा, मग दीड कोटी दोन कोटी हे किमती नाहीत
नाही, बैल घेतच नाही घेणार आपण. दीड कोटी रुपयाचं बैल घेऊन काय करणार?
घेणार. काय बी होतंय उद्या, पळतोय नाही पळत
तेच बोलतो मी. काय होतं, असं काही नसतं. मग तसं आम्ही पण म्हणू पाच कोटी रुपये आले तर बैल देऊ. देईल का कोणी पाच कोटी?
लखनला नाही देणार ना.
असं असतं ते. तसं काही नसतं ते दीड कोटी दोन कोटी.
आता लखन महाराष्ट्रात पळतोय एवढा टॉपला, काय नक्की बैलाची खासियत? इतका बैल पळतोय की आजपर्यंत कुठलाच बैल असा पळला नाही. काय खासियत असेल?
बैलाचं कसं आहे बघा, आम्ही त्याला जसं आम्हाला ते एखाद्या माणसाला कसं व्यक्तीला जपवतो तसं त्याला जपवतो.
हा, आता तुम्ही मालिश वगैरे करताय समजलं.
त्याच्यामुळे तो आम्हाला नाराज करत हो. मालिशला पण असं काही नाही त्याला, मल्लम मिल्लम काही नसतं, हाताची मालिश आहे.
हा हा, हाताची मालिश आहे.
हा,
आणि आज काय, आज तर गाडी इतकी फरकानं पळाली की ते अं, म्हणजे बघण्यासारखंच झालं.
नाही ते आज कसं झालं, हे आता तर वासराचा खेळ होता मैदान, आणि हे जे वासरू आमच्या भागातलं आहे, मित्रपणा आहे द्या बा एक मैदान ते म्हणलं आजच मैदान लागलं तर देऊ तुम्हाला एखाद्या मैदानाला.
हा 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 हम्म. हा हा हा
त्याचं योगायोग आला,
एकदा पहिल्या मैदानात मी तुमची बाईटच्या बैलांना सिद्ध करून दाखवलं की तुमचे सगळ्यात टॉपला आहेत म्हणून.
कोणाला आपण काही बोलत नाही, कशी मारली काय मारली, देव बघणार आहे आणि बाकी सगळी आम जनता.
हा हा हा, शेट नाहीत आले का?
नाही शेट नाही आले.
होय. लखनची किती किंमत होईल आता तुमच्या म्हणण्यानं?
त्याला लोकांची कोणी किंमत नाही करू शकणार, कारण द्यायचं नाही बैल, त्याच्यामुळे आपण काही किंमतच नाही करू शकत.
हा, किंमत होणार नाही.
नाही
हे दीड कोटी दोन कोटी असलं काय नाही.
नाही हो, तसं काय असतं ते आमचे मालक बी खूप पैसे वाले.
हा
मग आता हा बैल समजा नाही पळाला, मग घेतील का दीड कोटी रुपयाचं बैल?
हा, कोण नाही.
बैलाचं असं असतं, ही काय म्हणते याला, बांगडी आहे.
हम्म बांगडी बांगडी. हा
काही बी होतं, चाललं तर खूप चालल, नाही तर तुम्ही घेतल्यानंतर एक मैदान नाही चालणार.
हा बरोबर.
आता हा बैल घेतला तर आपण दोन नंबरात पळत होता, आपल्याकडे आल्यापासून एक नंबर मध्ये पळतो आमच्या भागात पण इकडल्या भागात पण.
हा नक्कीच. म्हणजे रकमा एक तीस चाळीस लाखापर्यंत ठीक आहे.
हा चाळीस लाख पन्नास साठ एकाहत्तर लाखापर्यंत.
हा हा त्याच्यावरती
त्याच्यावरती कसं एक कोटी रुपये म्हणजे काय हो, झाडाचे तोडून थोडी द्यायचे
हा आज मग तुमचा टॉपला बैल पळतोय महाराष्ट्रात, तरी तुम्ही म्हणताय की कोट रुपये होऊ शकत नाही.
मग आता खूप पैसे लोक आम्हाला बी म्हणले असते ना एक कोटी रुपये द्या म्हणून.
नाही ना, अजून कुणी मागितलं नाही.
नाही एक कोटी रुपये नाही माहिती मागितला बैल
पण याच्यामुळे काय होतंय, गरीब शेतकऱ्याची बैल विकली जात नाही. शेतकरी काय म्हणतोय, तो एक कोटीला मागतात, माझा आदत वासरू असलं बच्चा तरी तो म्हणतोय एक लाखाला घ्या. कोण?
ते सहा साहजिक आहे ना. लोक काय म्हणते, आज हा बैल इतक्या लाख रुपयाला मागितला, आता माझा बैल आहे समजा, आता इथं गाड्यात पळणारच आहे, कोणी कोणाला नाही म्हणू शकत नाही, सोबत पळू शकता.
हा हा बरोबर की, बरोबर की,
मग आमचा बैल आज सोबत पळाला, आमच्या बैलाची काय किंमत देता?
बरोबर की.
ते देईल का?
नाही देणार.
पाच लाखाला द्यायचं होतं ते पंधरा लाख रुपयाला तरी देईल का बैल?
हा नाही ना.
असं असतं ते. त्याच्यामुळे हे कसं आहे, गरीबावर ते नको व्हायला.
हे म्हणजे अफवा चालले, त्याच्यामुळे शेतकरी वर्गांचं नुकसान आहे, व्यापारी वर्ग जास्त वाढायला लागलाय.
हा हा आता इतक्या मागायचा बैल घ्यायचा, वरून इतकी मागणी आली सांगायची बाकीचे लोक.
व्यापारी वर्गांचा
आता आम्हीच फलटणचं मैदान करून घरी गेलो, बैल बिमार झाला आठ दिवस.
बिमार झाला, पुढच्या मैदानाला पळू शकला नाही.
हा एक मैदान आम्हाला घरी थांबवलं. त्याचं काय सांगते ते नैसर्गिक देणे.
आता लखन आणि देवा पुढच्या मैदानात कुठल्या भेटेल का, कुठला बघायला भेटेल आपल्या लखन पुढच्या कुठल्या मोठ्या मैदानात बघायला भेटेल?
अकरा तारखेच्या
अकरा तारखेला कुठं?
ते त्या तांबीच्या
हे तांबव्याच्या मैदानाला.
तांब्याच्या
नक्कीच शुभेच्छा. आणि आता सेमी पळायला चाललाय, किती सेमी मध्ये आपला बैल आहे?
सेमी क्रमांक दोन, तास क्रमांक तीन.
हा आणि सकाळी कुठल्या गटाला पळाला? व्हिडिओ एका बघायचा असलं लोकांना.
सकाळी दुसऱ्या गटाला पळाला, तास क्रमांक पाच आदत मध्ये.
आदत मध्ये का दुसऱ्यात? आदत मध्ये. शुभेच्छा नक्कीच तुम्हाला, एक नंबर करणार गाडी शंभर टक्के.
धन्यवाद.
हा चला मित्रांनो, बघा तुम्ही आता महाराष्ट्रात टॉपला बैल पळत्यात. आता आपण मुलाखत घेतली तोटीची, लखन जो बैल अख्ख्या महाराष्ट्रात एकदम टॉपला पळतोय, जो पळतोय त्याला आपण पळतोय म्हटलं पाहिजे. परंतु त्याच्याही मालकानं सांगितलं की जास्तीत जास्त लक रक्कम पन्नास साठ लाखापर्यंत, त्याच्यावरती रक्कम होऊ शकत नाही. जर महाराष्ट्रातील सगळ्यात टॉपचा बैल जर असा म्हणत असेल की माझी एक कोटी रुपये रक्कम होऊ शकत नाही, तर काय होतं, ह्या कोटीनं दोन कोटीनं बैल विकला जातो पाच लाखाला दहा लाखाला, आणि त्या बॅनरवरती सोडलं जातं साठ लाख सत्तर लाख ऐंशी लाख एक कोटी. परंतु एक कोटी म्हणणारे गेल्या वर्षी ज्यांना एक कोटी म्हणत होती त्यांची बैल आता कुठं बघायला मिळत नाहीत. कुणावरती टीका करतो याचा विषय नाही, हा श शेतकऱ्यांसाठी गंभीर विषय आहे मित्रांनो. हा मांडण्याचा मी का प्रयत्न करतोय तर शेतकऱ्यांसाठी फार गंभीर विषय आहे. एक कोटी जर शेतकरी ऐकतोय, आता आम्ही मुलाखतीला जात असतो, एखाद्या शेतकऱ्याला विचारलं तुमचं वासरू आदत कितीला द्यायचं आहे, एक चार सहा आठ महिन्याचं वासरू, तो म्हणतो माझं एक लाखाला द्यायचं आहे, दीड लाखाला द्यायचं आहे. मित्रांनो, त्याची किंमत असती तीस ते चाळीस हजार रुपये किंवा पंचवीस वीस हजार रुपये असती, परंतु तो मालक काय म्हणतो माझं एक लाख दीड लाख रुपयाला द्यायचं आहे. मित्रांनो, एवढी किंमत होत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जास्त विश्वास ठेवू नका आणि दीड कोटी दोन कोटी करत बसू नका तुम्ही. किंवा तुमच्या वासराची किंमत जर पंचवीस तीस हजार खरोखर येत असतील, दूध प्यालेलं वासरू असते, एक दहा एक हजार रुपयाचा खर्च असतो, वीस हजार तुम्हाला मिळत असतात, त्यावेळेस तुम्ही वासरू देऊन मोकळं करायचं, त्याला शिकवणी इतर गोष्टी करणं ते फार महत्त्वाचं असतं. आणि कुठल्या शेतकऱ्याचा बैल सांगा मला एवढ्या किमतीला विकलाय. हे काय झालं, काही बैलगाडी मालकांमध्ये सुद्धा व्यापारीकरण झालंय. ती बैलं घेतात, बैलं घेऊन काय करतात ती स्वतः थोडंसं तयार करतात, नाव रूपाला आणतात आणि विकून टाकते ती ती स्वतः पैसे कमावतात. बैलगाडी मालका शेतकऱ्याकडून बैल घेतला जातोय लाख रुपयाला, दोन लाख रुपयाला, आणि तो बैल विकला जातोय चाळीस पन्नास लाख किंवा वीस पंचवीस लाखाला. तर मित्रांनो, शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान आहे. शेतकऱ्याच्या घरीच बैल तयार होत असतो, शेतकऱ्याच्या दावणीला जो खिल्लार पाळत असतो त्याच्या दावणीला बैल तयार होत असतो. कोटी दोन कोटी आणि असल्या गोष्टी. आणि बॅनरवरती जर तुम्ही दोन लाखाला विकलाय तर दोन लाखच किंमत टाका. याच्यामुळं फार मोठी मार्केटमध्ये तफावत व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्याचा नाद राहिला नाही, दोन नंबरचा नाद झालेला आहे. मग तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे. मला आता ह्या कमेंटला तुम्ही अनेक जण वाईट कमेंटसुद्धा करतील, परंतु माझं बोलणं नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने असतं. आणि मित्रांनो, स्वतः आत्ता टॉपला महाराष्ट्रात जो अंतर देतोय, आज अर्ध्या मैदानाचं अंतर आहे लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन अर्ध्या मैदानाचं अंतर दिलंय. बाकी गाड्या अर्ध्या मैदानात होत्या आणि ही गाडी निकालात होती. तो मालक सुद्धा म्हणतो माझ्या बैलाची किंमत कोट रुपये होत नाही. तर आपण समजून जावा की महाराष्ट्रात आणि कोण कोट कोट रुपयाला घेताय ना, तर मित्रांनो त्या घेणाऱ्यानं सुद्धा उद्या बैल पळेल का नाही हे माहीत नाही. हा खेळ आहे. आज पैलवान अनेक मोठे मोठे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी पैलवान झाले. ते पैलवान सुद्धा एका कुस्ती केली तर दुसऱ्या कुस्तीला काय होईल सांगू शकत नाही. खेळ आहे, इंजुरी असती. आणि महाराष्ट्रामधील अनेक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. सर्वात जास्त आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बैल पाळतायत, शेतकऱ्याच्या बैलाला किंमत आली पाहिजे हे मान्य आहे, पण ती किती प्रमाणात आली पाहिजे हे आपण सर्वांना ओळखून घ्या. हा व्हिडिओ आपल्यासाठी होता, नक्की शेअर करा. आज आपण कोरेगावच्या मैदानात आहे. आता या गाड्या सेमीला पळा गेलेला आहे, आपण सेमी तुम्ही बघू शकताय. जय जवान जय किसान. बरोबर बलमा ब, बलराम चाललेला आहे, अक्षय मोरे आणि बलमाचा भाव आहे, त्यांच्याच घरचा साज आहे बल बलराम, तो पण पळाय निघालाय. तसेच धनावडी बाप धनावडे बापू कोरेगावकरांचा सर्जा, त्यांचं चिरंजीव चालले स्वतः, सर्जा पण खाली पळाय निघालाय. कितव्यात आहे? दुसऱ्यात. आदत का दुसरा? आदत मध्ये.